आज आपण गुडघ्याचा संधिवात किंवा गुडघ्याला होणारी झीज आणि त्याच्यावरचा जो उपाय आहे रोबोटिक सांधेरोपण याच्याबद्दल काही माहिती करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Dr. Satish Kale, रोबोटिक सांधेरोपण तज्ज्ञ, Lokmanya Hospital Pune. गुडघ्यामध्ये साधारणतः मांडीचं हाड, नळगीचं हाड आणि गुडघ्याची वाटी अशा तीन हाडांपासनं गुडघ्याचा सांधा हा बनलेला असतो. दोन हाडांच्या मध्ये असलेलं कुशन म्हणजे गादी किंवा मिनिस्कस आणि हाडांवर असलेलं आवरण म्हणजे कार्टिलेज, या कुशनमुळे किंवा या लुब्रिकेशनमुळे आपल्या दैनंदिन जीवनात गुडघ्याचं दुखणं किंवा गुडघ्यांबद्दल वेदना आपल्याला होत नसतात. परंतु जसं वय वाढत जातं किंवा स्पोर्ट इंजुरी झाली आहे किंवा गादीला मार लागलाय किंवा गादीची झीज झाली आहे किंवा कुर्च्यांची म्हणजे कार्टिलेज जे टणक आवरण असतं सांध्यांवर किंवा हाडांवर त्याची जर झीज झाली तर त्याला आपण म्हणतो की झीज चालू झाली किंवा गुडघ्याचा आर्थरायटिस हा सुरू झाला. साधारणतः चार स्टेजेसमध्ये हा आर्थरायटिस गिनला जातो किंवा मोजला जातो. याच्यामध्ये जेव्हा अगदी छोटे छोटे खड्डे कार्टिलेजला किंवा कुर्च्यांना पडायला लागतात किंवा गादी फाटून त्याचे फिब्रिलेशन्स तयार होतात किंवा गादीचं you know काही तुकडे सांध्यामध्ये मिसळून जातात, तेव्हा आपण याला ग्रेड वन किंवा ग्रेड टू म्हणतो. ग्रेड थ्री आणि फोर मध्ये गादी ही कंप्लीट नाहीशी होते, कार्टिलेज किंवा कुर्च्या हे कम्प्लिटली नाहीसे होतो आणि हाडावर हाड घासून खड्डे तयार होतात. तर याला आपण गुडघ्याचा संधिवात झाला असं म्हणतो. अशा वेळेला लोक सगळे पेशंट्स किंवा रुग्ण हे लंगडत चालत असतात, खूप प्रचंड वेदना यामध्ये होत असतात आणि जी वक्रता येते त्याच्यामुळे नॉर्मल आयुष्य हे अगदी डिस्टर्ब होतं. सो त्याच्यावरचा प्रभावी उपाय काय? औषधं, फिजिओथेरपी, गुडघ्यात इंजेक्शन, जेली, स्टेरॉइड हे सगळं घेऊन सुद्धा जी स्टेज थ्री आणि फोर आहे ती काही बरी होत नाही. सो आम्ही त्याच्यामध्ये हे जे खराब झालेलं कार्टिलेज किंवा जे सडलेलं कार्टिलेज आहे, जी फाटलेली किंवा विरलेली गादी आहे ती रिप्लेस करून नवीन कृत्रिम आपण त्याच्यावर आवरण घालतो, नवीन गादी घालतो. या सगळ्या सर्जरीला किंवा सगळ्या ऑपरेशनला, या प्रकाराला सांधेरोपण असं म्हटलं जातं. आता पारंपरिक पारंपरिक पद्धतीमध्ये सांधेरोपण करताना हाडाचा मोठा भाग काढला जायचा, सगळं मॅन्युअली केलं जायचं, म्हणजे माणसाच्या आकलन शक्तीने ही मोजमाप केली जायची. कार्टिलेजचं जे उरले उरलं सुरलेलं जे प्रमाण आहे ते तिथनं काढून टाकलं जायचं. परंतु सांधेरोपण हे रोबोटिक पद्धतीने जर केलं, जसं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आपण वापरतो, सो रोबोटिक पद्धतीमध्ये रोबोटिक आर्म किंवा रोबोटिक सेन्सर्स, कॅमेरा ह्या सगळ्या गोष्टी अगदी पॉईंट फाईव्ह मिलीमीटर सुद्धा मोजमाप हे आपण करू शकतो, जे उघड्या डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही किंवा त्याचा आपण फरक हा सर्जनला किंवा शल्यचिकित्सकाला तो कळत नाही. त्याच्यामुळे रोबोटिक पद्धतीने जर आपण सांधेरोपण केलं तर कमीत कमी कार्टिलेजचा लेअर, कमीत कमी हाडाचा लेअर हा कापला जातो. जेवढा आवश्यक असेल तेवढंच डिसेक्शन इथे केलं जातं. कमी काप काप कापाकापी झाली म्हणजे मग कमी रक्तस्राव पण तिथे होतो आणि रुग्णांना लवकर घरी सोडता येतं, कारण छोटंसंच डिसेक्शन असतं, छोटंसंच स्किन इन्सिजन असतं त्याच्यामध्ये आणि इम्प्लांटची पोझिशनिंग जे आहे ते अगदी मेटिक्युलसली, अगदी अगदी सूक्ष्म पद्धतीने, अगदी नीटनेटक्या पद्धतीने सांधेरोपण केलं जातं. त्याच्यामध्ये कुठलाच अँगल हा चेंज होत नाही रोबोटमुळे. अगदी ॲनाटॉमिकल पद्धतीने, म्हणजे जसं नॅचरल होतं तसा सांधा बसवण्याचा आपण प्रयत्न करतो. शंभर टक्के नॅचरल तर फक्त ईश्वर करू शकतो, पण आपण ॲटलिस्ट त्या दृष्टीने प्रयत्न करू शकतो. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा हा नक्कीच फायदा रुग्णांनी रुग्णांना होतो. रोबोटिक तंत्रज्ञान हे लोकमान्य हॉस्पिटलने किंवा आमच्या टीमने आम्ही दोन हजार सोळापासून हे करतोय पुण्यामध्ये आणि याचा नक्कीच अर्थरायटिसच्या रुग्णांना फायदा होतो. अगदी आज robotic surgery जर केली तर दुसऱ्या दिवशी आम्ही पेशंटना चालवतो, बसवतो, टॉयलेटला कमोडवर बसवतो, जिना चढायला शिकवतो. चौथ्या दिवशी अगदी ते स्वतःच्या कारमध्ये बसून घरी जाऊ शकतात. सो नक्कीच कन्व्हेन्शनल पद्धतीपेक्षा रोबोटिक सांधेरोपण ही प्रिफर्ड मेथड आहे आणि रुग्णांच्या अत्यंत फायद्याची आहे. याबद्दल, सांधेरोपणाबद्दल काही तुमचे प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये विचारा. मी आणि माझी टीम तुम्हाला उत्तर द्यायला अगदी तयार आहोत. नमस्ते.